काय ग बाया, तुमच्या दोघींच तर मला काहीच कळना बघा. ही आली, ही मिसरी लावती, ही काय सकाळ सकाळ मिसरी लावती काय माहिती.
अगं काय सांगू तुला, मिसरी लावल्याशिवाय ना किकच बसत नाही, त्यामुळे मी इकडे मिसरी लावत असत.
बाई आणि ही आहे का तुझ्याकडे बाटली बिटली काय फिरायला आल्यावाने आली?
अगं तेच की कशाला आली तू, बाटलीने आणली का?
अगं आणि तू काय केलंय?
मी याच्यातली हाफ घेणार आहे.
काय बाई, तुम्ही माझं वांद करता बर का. हा
मग बघू दगडा पिगडा दिसले तर.
आणि तुला एवढं पाणी लागणार आहे का? काही काय बोलते
असं पण मला जायचं नाही, तुमच्या दोघींसाठी तर आले मी. हा
हा तेवढं तर आहेच.
मग ते तरी बरं आहे, बाटली आणली नाही तर आपण काय केलं असतं. चला
अगं ती नाही, मी काय म्हणते बचत गटाचं बघ म्हणून त्या सराला विचारून.
काय हिच काय आहे काय माहिती, कुणाचा कशावर जोर आहे आणि कुणाचा कशावर जोर आहे, काय खरं नाही बाई तुमचं.
अगं मग ह्यो बचत गट खोलला आता मागच्या बचत गटाचं भरता येईन हप्ता मला, नाही तर काय करू तिथं दात काढून देऊ का मी?
हम्म आधी ज्याच्यासाठी आले ते करा.
जे बाई जे तेवढंच राहिले आता, दात काढायचे आणि सगळं द्यायचं. मग काय तर
अगं मग दात काढून द्यायचे तिथं ते दात बी घेणार नाही माझे, पिवळे जार झाल्यात.
अगं पण मी म्हणते काय, अगं जे काम करा आले ते आधी करा, नंतर दुसरा विचार करा.
मी अगं तुला काय सांगू, माझ्या नवऱ्याचं तर हद्द पार पाडली माहितीये. तिकडून पालिकेतून पैसे आले होते संडास बांधायला, ते सगळे खर्चून टाकले. नुसते इकडं तिकडं तिकडं इकडं नुसते पैसे घालितो.
मग हे संडास आपलंच आहे.
काय हे संडास आपले, पण एक आता समज पुढे जाऊन मला मुलं बाळ झाले आणि पोरगीला घरात आणायचं म्हणलं, संडास नसल्या कोण करणार आहे पोरगी,
हा हा
ए बाई, ए तू
कोण देणार आहे माझ्या पोराला?
अगं कावाच कावा.
लयचा विचार करायला लागली. आधी हे जे लावलंस ना प्रेशर, त्याची किक इथं नको बसायला, चल.
हा नाही तर इथंच काहीतरी व्हायचं.
हा जागेवर तर चल.
किती लागले? पाच मिनिटं लागले मला, फक्त पाच मिनिटं.
यायलाच पाच मिनिटं झाले, दादा किक लागायची इथं नाही ते उद्योग व्हायचं.
हा झालं का तुमचं?
आधी पाणी बी घेऊन आली बाई.
हा तुम्हाला तर मस्करी सुचती बाई.
मग आता ते लावती, तू म्हणली ते लावल्याशिवाय होत नाही, इथंच व्हायचं बाई, आम्हाला तर कुठं ना.
शिग बाय मी तर घरीच जाईन.
तसं तर आम्ही सोबतच आले ना, मग बाटली घेऊन आले ना, मग घेऊन बाटली.
बाई तुमची काळजी मला. हा चला, मग तेच म्हणलं काहीतरी उद्योग व्हायचा.
हम्म मिसरी संपत आली बाई माझी तर.
अगं ती आता जाऊ दे बाई.
चल ही पोरी, चल चल, अगं चल की.
मग येडी बिडी झाली का काय?
चला ना बाया, तुम्ही किती उशीर लावता ग, घरात काम पडलेली दुसरी माहितीये का.
बाई.
हा
हटायचं कॅन्सल करायचं का मग?
आणि लवकर उरका बर का.
अगं बाई, तेच म्हणते तू
बाया किती अडचणीत आणले ग. बसा इथंच, इथंच बसा ना.
ए, ए, ए. अयो काहीतरी आवाज बिबट्यासारखा आवाज येतो.
आवड.
अगं तुझं कान वाजते, बस बाई पटकन.
अगं कान काय हे सगळं हालायला लागलंय. अगं तुला दिसत नाही वय हल्लेलं.
अगं खरं चालतंय.
अगं हलतंय पण काय बघू दे.
हे जाऊ नको ना.
अगं तू थांब.
अगं पण दुसरं काय असले कुत्र मांजर
अगं पुढे जाऊ नका, बिबट्या असलं तर.
खरंच पण कोण नाही काय?
सरी ओढून ठेवली च्या आईला वाला नो, नशीब ऊस नाही आणून ठेवला मी, नाही वाळून गेला असता लेबरच्या भरोशा.
मग काय
तुझ्या केल्या का त्या तुरी?
नाही ना, कशी ना हार हार्वेस्टरनी करावं का माणसांनी करावं?
हार्वेस्टर घाल, कुठं लेबर भेटतं इथे तरी टायमाला.
लय खाली पडतात ना.
ते बघितलं का ते ऊस च्या आईला वाला नो, तुरा फेकला पण आहे ना त्या टोळीवाल्या म्हणा दहा पाच दहा पाच. काय कारखान्याचे सभासद जा होऊन बी आपल्या ही वेळ म्हणल्या.
नाही दिवस
हा त्यांना काय झालं आता?
जीवन अवघड.
I I कुठं?
ते
बिबट्या
बिबट्या बिबट्या दोस्त बिबट्या बिबट्या.
बिबट्या बिबट्या.
अरे बिबटे तुम्हाला घेऊन बिऊन पळन, तुम्ही एवढ्या पळालात.
हो खरंच हलत होत ते आणि कसले कसले आवाज निघत होते.
पण इकडे कशाला तुम्ही, इकडे कशाला, इकडे कशाला?
अहो
डरकाळ्या
अहो ही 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 आहे ना.
तुमच्या डारकाळ्या टाका इथं आलते काय?
अगं पारे तुला म्हणलं होतं तिकडे जात, इकडे काय करीत होती तू?
काय करू? तुम्ही घातलेत मसनात पैसे, बाथरूम बिथरूम बांधून द्यायलात, मग मला इकडे जावं लागल ना.
अरे पैसे दिले हो ग्रामपंचायतने, तिथं तिथं वापरायचे ना.
तेच तर, ह्याच्यामुळे ना आमच्यासारख्या बायकांना असं जावं लागतं, तुमच्यासारखे नवरे असे पैसे घालतेत म्हणून.
झालं काय? तुम्ही पळालात कशामुळे, पळालात कशा ती सांग.
अहो काय तुम्ही, मी सांगते काय बिबट्या कसले कसले आवाज आणि ते काय.
हा हा काय बिबट्या बिबट्या
अहो करू ना अजून एवढं सांगून होय.
खरंच
अहो
आमच्या कानाने ऐकलंय, डोळ्याने बघितलंय.
असं- अहो मी काय म्हणते, अहो, थांबा. अहो, थांबा, तुम्ही कुठं चालले ते बोलते बघा
आहे काय बिबट्या?
हा, चला ना.
बापू आपलं बिबट्या बिबट्या म्हणलं की हातभर फाटत
काय?
हा ना,
बरोबर आहे ना तुमचं? इथं आमचं आता म्हणलं असतं जाऊन द्या बाई. चला ना बघा ना बिबट्या.
अहो चला की, चला चला ना, अहो चला ना,
बारीक आहे का मोठा आहे?
अहो दोन्ही इथं वाटतोय आवाज तर दोन्हीचा येत होता.
चला ना बघू. चल त्यांना घे ना बाई.
अहो कुठे तुम्ही तुम्ही चला की
तिकडे आहे का? हे आपल्या उसात आहे का? हा
हा चला.
आपल्याच उसात, म्हणजे तुमच्या उसात,
थांब,
अहो चला ना,
तुमच्या उसाला लागला.
तुझे तुझं बाई पुढं थोडस
एवढं इथून जवळ नाही दिसणार, तिकडे चला.
अरे थांब ना.
बापू वरडल्यावानी वाटतोय मला.
इथून एवढं ना.
हम्म
बापू वरडल्यावानी वाटतोय मला, तिकडे डुरकतोय.
इथून काय ऐकाय येणार आहे तुम्हाला?
अहो
चल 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 चल.
अहो ऊस तिकडं, ही घेतात आवाज इकडं.
जवळ चला.
अगं त्यांना चष्मा
अरे कुठे आहे?
अहो अहो तुम्ही चला
चल ना.
उसाला
तिथं.
ए, थांब
लागलाय बिबट्या.
अहो, तुझं गाणं बंद करते ये
थांब थांब.
अगं त्यांचा
बाई, तुझं गाणं ऐकून.
लाकड घे, लाकड घे, लाकड. थांब, लाकूड बघ एखादं.
लाकूड लाकूड तिथं तिथं लाकूड घे.
त्यांचा ऊस नसता ना पळाला असतो.
हा हा
आता काकीनी काय करता?
मारायला अंगावाल्या.
हा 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 तुम्ही पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं.
हा काठीनी होणार आहे का? मारून होणार आहे का?
चल मागून पळायचं ना तुम्ही.
नाही
नाही नाही, तुम्ही जा पुढे.
अरे तुला अक्कल आहे का? आपल्याला खाईन बिबटे जायला की पुढे. आता घाबरू नका, आम्ही येतो
आता का
हा, नाही नाही हाय हाय.
गाड्यासारखं करीन भेटता काय बिबट्या? उलटा पालता करतो, थांबा तुम्ही फक्त.
हा हा.
अय बिबट्या, हा चल,
तिथं वाघ असत.
इथूनच उलटा.
एका फटक्यात उलटा पालता करतो त्याला.
अहो, तुम्हीच मोठे आहेत आमच्या, तुम्हीच
चला
मग काय तर तुम्हीच पुढाकार घ्या.
तुम्हीच करू शकता.
मी काय म्हणते, अहो
थांबा, आवाज घ्या. नाही चला
तुम्ही घ्या पुढाकार.
मी वाघ आहे वाघ.
अहो चला ना.
थांब, घाबरले होईन, पाणी पिऊ दुलस संडास
अहो संडासचं पाणी दे, आमचं आणलं तर.
बाई अवघडच आहे. आता एवढ्या अशा
बापू चला पुढे.
चला
वातावरणात कुठून पण ठेवलं होतं प्यायचं.
बापू चला पुढे तुम्ही.
अगं प्यायचं नाही, आपण धुवायला आणलेलं आहे.
तेच की समजलं पाहिजे ना,
घ्यायचं नाही दिसला की बादा बादा हाणायचा.
नाही आणि तर मी त्याला
हा
नाही तर
तुम्ही काळजी करू
अरे पण पुढे ये ना गाड्यासारखं आहे.
बिबट्याने बरोबर तुम्हाला हाणावा.
आवाज करू नका ना, एवढा येईन ना त्यो.
बरं आलो. हा तुम्ही हो पुढे.
शांत बसा,
शे असला नवरा तुझा यार.
काय
हळूहळू बोला,
काय
करणार आता, पदरी पडलाय म्हणून घ्यायचं आता स्वीकारून.
हळूहळू हळूहळू हळू. हा इकडे इकडे
कुठं आवाज आला?
इकडं सरळ
बापू
हम्म अरे बिबट्या
ते ऊस आहे का तिथं? ते
ते हलतोय बघा कसा.
नाही
ते बघा तिथं दिसतंय का तो?
आवाज नका देऊ.
हो ते दिसतंय का तिथं? तिथंच तिथंच आहे तो.
अरे तिथंच हालत आहे, तिथंच हालत.
ते तिथं झालं ते.
असा आवाज येतो
अहो माग कुठं चाल.
बापू लय हल्लय.
थांब.
अहो
थांबा थांबा थांबा.
अरे असं पळून जमन का?
आम्हाला
नाही नाही त्याला इकडे
अहो इथं बायकासारख्या बायका आम्ही आम्ही पुढे येतो आणि गडीसारख्या गडी मागवय.
इकडं त्या मनाने जातोय. आपण घुसायचं, आपण घुसायचं आणि आपण आडवा करायचा. चल
अरे ओरडू नको ना लय, हळूहळू बोल.
ओरडू नको, लय आवाज डायरेक्ट येत असतो.
घाबरू नका, चल. बदा बदा धरायचं आणि हाणायचा.
लय हाणतो मी, त्याची काळजी करू.
हा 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 बदा बदा धपा धपा.
अरे हो अहो दिसतंय का हो
अहो बघा.
अयो
बाबू? हड्ड्या बिड्ड्या पडल्या नाही तो ह्याच्या जागा आपल्या हड्ड्या पडल्या तर काय होईल?
अयो. नक्कीच बिबट्याने खाल्ले.
अरे बाया माणसाच, बाया माणसाची हाडकं दिसते ती.
तसं दिसतंय बारीक काय
बिबट्याला बाया लय आवडतात काय ना.
हा?
असं नका ना म्हणू, भीती वाटते.
काय बोलता असं?
ए थांबा तुम्ही घाबरू नका.
अयो
काहीतरी वाजतंय बरं का बापू.
वाजतंय बघा तिथं बघा. ऊस हलतोय.
ते वाजत आहे.
हलतोय.
ऊस हलतोय.
अरे उठा नका तुम्ही, आवाज नको काढू ना, आवाजाने आपला येईन तो बाहेर.
हलतोय नाही चांगलं नाचतोय.
आधी ती हड्ड्या बघून माझी हड्डी पसली एक झाली.
हे लय हालत यार.
हा ना. ए चला ना.
ए भिवू नका.
ए चला, ए
नाही नाही मी नाही भीत.
आजी अजिबात घेत नाही तुम्ही
कालवा नको,
ए
असल्या.
कालवा नको, थांबा.
बिबट्या
इथं नाही हो, आत होता.
हा
इथं कुठं मारता.
बाबो
काय हो तुमचा नवरा?
हे गप आहे बाई, तुझा नवरा तर काय आला नाही.
बिबट्या
मग काय तर माझा तर आला.
नक्की आहे ना?
आहे ना.
इथंच होता.
माझा नवरा
अहो आम्ही बघा इथं बसायला लागलो ना, असं जोरात आलं ते.
आयो
ऐका ऐका ऐका.
गुरकतय गुरकतय.
आवाज आवाज
बापू
हम्म
एक काम करा ना.
बिबटा लय बेकार असतो बरं का.
होय.
पळू नका, एखाद्याला धरल्यावर दुसऱ्याने. अरे काय नका तुमच्या भरोसा आम्ही पुढे निघालो, तुम्ही अशा पळाल्या. अरे नवऱ्याला खाईन तुझ्या, काय मला काय कळलं?
अरे माझा नवरा.
उठा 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 उठा.
थांबा तुम्ही थांबा, मला बघू.
हम्म नाही नाही त्याच्या अंगातलं हिंमत आहे, तो धपाटच पाडीन त्याला.
अगं थांब ना
आणि मी आहे ना माग.
तसं नाही तसं नाही.
अहो एक नवरा गेला, दुसरा कोण आहे?
ए गप आहे, तुझं तर काय चालतं.
बापू, बापू आता लय जवळ आवाज आलाय मला. मग
घुसायचं आणि बदा बदा मारायचं. चल
हा
आता ना एक काम करा, एक काम करा, तुम्ही आता फक्त काठी व्यवस्थित धरा.
लय मोठं जनावर दिसतोय राहू दे. हा चला. हम्म
एकीकडून तुम्ही आणि एकीकडून ह्यांनी.
नाही तुम्ही नाही आला.
कोण धरली काय माग?
मी नाही धरली.
आणि तुम्ही माग जडू जडू.
अहो, अहो, कुठे चालला तुम्ही? हातात नाही जमन म्हणून बजरंग.
माझ्या डोक्यात घालायला लागलं तुम्ही.
लय मोठा दिसते.
लय मोठं आहे. आम्ही काय खोटं सांगत होतो.
तुम्ही माग राहिले तर हाणू शकतो आणि मारू शकतो.
हा मी आहे तुमच्या माग.
तुम्ही आमच्या अगोदर पळता तर
नाही तुमची काठी लागली माझ्या डोक्यात.
ते काय ना आवाजच असा येतोय की
गोट घ्या गोट.
हा
तसं नाही म्हणत मी.
मग
कसं आहे, तुम्ही पुढे जावा बर.
बोल हे
हा
आम्ही तुम्ही
तुम्ही आमच्या
बघा
आम्हाला धरलं तुम्ही गाय गाय पळतात ना,
नाही आमच्या
हा
रस्ता सापडेल ना.
आमच्यात मोठ आमच्यात मोठा माणूस तुम्ही.
पकडलं बोट.
इथं कसं आहे, तुम्हाला खाल्लं तरी काय, आता काय राहिलंय
हे हे घाबरायचं नाही.
अरे माझ्या बायकोला कोण
हो तुमचं?
घाबरायचं नाही.
आहे?
हा घाबरायचं नाही.
आता काय राहिलंय तुमचं?
हा पैलवान आहे ना, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
आहे?
दिसलं की हाणायचं.
हा तुमच्या पाठी घाबरू नको मी हाय हा.
अरे
हा?
हा.
हा, आईला आलो.
सोन्या
काही नालायक माणूस आहे.
याच्या
ए अरे संडासला पाणी पाहिजे.
हा?
नाही गप संडासला पाणी.
पाहिजे मुर्दा बशीला तुझा.
हा
अरे जा झाला तुझा. अरे तुला कळत नाही वय?
हा.
हं?
अरे सुकाने हागून तरी द्या ना.
अरे अरे घोड्या पण
असं काय खाल्लं होतं?
मग काय तर
तुला हागायला हे तूच भेटला का?
अरे आपलं हे सोन्यादाजी हे.
कुणाला?
हा सोनताजी, अरे असं काय खाल्लं होतं एवढ्या जोरात का नाही?
हसून काय बोलता तुमच्यामुळं?
आणि कुठलं हाग नाही.
आय
हा. हो, काय खाल्लं होतं तू?
अहो ह्याच्या हाकण्यामुळं आमचं गेलं ना पळून मग.
हा जागरणाला गेलतो.
करणारा गेलतो हं? ते पराम
अहो मला काय मारताय पण?
हा ना, यांचं जागरण झालं ना, आपली झोप उडवली होती.
जागरण केलंय जागरण आय. काढावं जरा.
हा
आम्हाला इकडं नसताना हागायला तुझ्या या बावटपणामुळं.
आया.
मग काय तर उगाचच
हा
आता झालं ना तुझं हागून?
काजू खाय हे बाबा हे
आम्ही म्हणलं बिबट्या चालाय
तुझ्यामुळे माझी मिस्त्री गेली वयाला.
बिबट्या कुठे?
तेव्हा.
हं?
ए बाबा तू गेलो होतो
उसात
अरे
आम्ही.
तुलाच बिलोय.
तुलाच बिबट्या म्हणून घाबरलो
बाबा तूच बिबट्या आहे.
कुणाला?
तुला.
अयो बिबट्या दिसलोय मी.
काय
आ
अरे आवाजच
बोलता तुम्ही? आणि एवढं कणत का होता बरं आतमध्ये?
हक्ताना
ऊस काय हाली हालीत होता तिथं काय कर काय उसात?
आ? आ?
मुळ्यात झाले काय तुला?
दोन नाही नाही दोन पाया बसलो होतो,
मुळ्यात झाले. हा
हा
नुसती धार लागली होती.
बसताना का तुटलेलं उचतो नाही ना खालून कोणाचं आहे म्हणल्यावर.
नाही नाही धरला होता आज ऊस.
बया, हम्म, तरीच म्हणलं वास येतोय.
अरे एवढं माझं सगळं गळून गेलंय आता.
आया आय धुतलं येड वाकडे थोडं राहिले.
धुतलं का नीट? धुतलं का?
आवसान राहिलं का ना, अर्ध पाणी तसं ठेवलंय. हा
अयो वास येतोय लय घाण वास.
याच्या बायकोला सांगा पहिला संडास बांधून घे,
हे बाई होय
हा.
नाही तर अरे खऱ्याने बिबट्या यायचं आणि बाया म्हणायचं आता कोणतरी हागाय बसला असेल.
आय
तसं नाही
हा धुतलं
काय करावं माणसाला कमी खात जा ना जरा.
बया, असं काय करत होते काय माहिती बाई.
हो
काय तर
जळ मेलं लक्षण बाई असलं.
फुकटच होत.
फुकटचं होतं म्हणून एवढं खायचं का पार?
फुकटच होत. अरे बांधू
माझा नवरा कुठे दिसला का हो? तासभर झाला घरनं गायब झाला.
बिबट्या
कुठं? कुठं?
अरे थांब बाबा,
अरे अवखार भरी तुम्ही काय करताय इथं?
शोध बिबट्या
यो बिबट्या आणि याला घाबरायला जातोय तुम्ही.
होय मग काय
मातून निघाले वाघासारखं डायरेक्ट हाणत होत ही.
आणि तुम्ही त्याच्यामुळे एवढे जमलं तिथं.
आता काय सांगायची
बाई काय सांगायचं तुला.
बाई, आमच्या अंगाचं पाणी झालं.
असला कसला गायब बिबट्या आलाय?
बघ ना, आणि ओरडत होतो कणत होतो जोरा जोरात.
का हो, का करत होत?
अरे काल जा करणार नव्हतो गेलो.
मरणाचं खाल्लं फुकटच.
खाल्लंय खाल्लंय मग
मला वाटलं खनबुट बिनबुट टोचलं होतं काय नु खालून.
संडास बांधून घे.
मी बांधवय त्यांना सांगा की मला बी असं दिवसात जावं लागेल एका दिवशी.
आणि मग हे असलं माणूस अरे बाया पळत्यात पळत्यात बिबट्या आला आणि बिबट्या आला आणि हिडारकळ्या का मारत्यात.
अगं हागू हागू त्याला जोर राहिला नाही बघ
मग काय तर
शी
उभा राहायचा.
अगं मरणाचं करत होती, आम्हाला वाटलं बिबट्याचा आला की काय, आम्ही इतकं मरणाचं घाबरलो.
ई, छी छी छी, आणि या माणसाला घाबरलं जावं तुम्ही टेडी मेडी काढी.
अगं आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं बिबट्याच असलं डेंजर आवाज
चला
मग काय तर आता.
काढत होता बाई.
आता परत का उसात दिसला की असं बदा बदा हाणीन ना.
हा त्याला डायरेक्ट जायचं होतं, तुम्ही मारायचं होतं चांगलं.
खरं.
अहो तासभर झालं, एवढा वेळ हागत असतं वय.
हरले बोट जातय बाबा जा करणार नाही.
काय पोट जात ते लोक किती घाबरले आणि खरं बिबट्या आले असताना घेऊन गेले असतात तर एका घासाचे बी नव्हते तुम्ही त्याच्या. चला घरी, काय कळत नाही, चला पटकन.
आय.